Uddhav ठाकरेंचं संयमी नेतृत्व आणि राज ठाकरेंचा आक्रमक पावित्र्य आपल्याला सगळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बघायला मिळणार आहे, कारण हे दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन ते किमान 6 महानगरपालिकेत आपली जादू दाखवणार आहेत. आपल्याला माहिती आहे की या निर्णयामुळे मनसैनिक आणि शिवसैनिक तर खुश आहेतच, त्याचबरोबर मराठी माणूस देखील खूप खुश आहे आणि मराठी अस्मितेसाठीच आपण कुठेतरी एकत्र आलो असं हे दोन्ही बंधू सांगत आहेत, त्यांचे कार्यकर्ते नेते सांगत आहेत. यात काहीच दुमत नाही की याचा मराठी माणसाला फायदा होईल, मराठी माणूस त्यांना मतं देईल. पण यात एक कॅच आहे, तो म्हणजे या दोन्ही भावांच्या ज्या आतापर्यंतच्या राजकीय भूमिका राहिल्यात त्यामध्ये एकमेकाला क्रॉस करू शकतात, एकमेकाला प्रॉब्लेम करू शकतात. हेच काय ते थोडक्यात समजून घेऊ. उद्धव ठाकरेंबद्दल आधी बोलू. उद्धव ठाकरे आपल्याला माहिती आहे की खूप संयमी नेतृत्व आहे, त्यांनी शिवसेना व्यवस्थित चालवली, पण त्यानंतर शिवसेना फुटली, ते त्याच्या आधीच काँग्रेसबरोबर गेले, राष्ट्रवादीबरोबर गेले आणि याचाच कुठेतरी फटका हा राज ठाकरेंना निवडणुकीत बसू शकतो. कारण एक मोठा तबका आहे, एक मोठा वर्ग आहे जो शिवसेनेला मानणार होता, पण त्यांना हे आवडलं नव्हतं की उद्धव ठाकरे हे काँग्रेसबरोबर गेले, राष्ट्रवादीवर गेले, त्यामुळे तो जो मतदार आहे तो कुठेतरी भाजपकडे किंवा शिंदे सेनेकडे गेला. त्याला परत खेचून आणणं राज ठाकरेंसाठी अवघड आहे. कदाचित त्या नेत्यांना हे आवडणार नाही की राज ठाकरे जाऊन उद्धव ठाकरेंबरोबर बसले आणि त्या मतदाराचं मतं जे आहेत ती या युतीला मिळतील असं वाटत नाही. दुसरा मुद्दा आपण राज ठाकरेंचा पकडू. राज ठाकरे हे खूप आक्रमक आहेत, ह्याच्यात काहीच डाऊट नाही, पण ते जे परप्रांतीय लोक आहेत, बिहारी, युपीची लोक आहेत, त्यांच्याबद्दल त्यांच्या पक्षाचा जो स्टँड असतो तो खूप कडक असतो. मारामारी करा किंवा कानशिलात लावा हे असं ते म्हणतात, त्यांचे कार्यकर्ते ते करतात आणि त्यामुळे मुंबईत जो एक मोठा वर्ग परप्रांतीयांचा आहे त्यांना हे आवडणार नाही कदाचित. ही यातली भरपूर लोक असे आहेत जी उद्धव ठाकरेंबरोबर उभी आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे मुंबईत फक्त मराठी माणूस राहत नाही, मराठी माणूस राहतो बरोबर परप्रांतीय राहतात. त्यातला एक गट्टा मतदार हा उद्धव ठाकरेंबरोबर पण आहे, पण राज ठाकरेंना बरोबर घेतलं पण तो कदाचित नाराज होऊ शकतो आणि तो जर नाराज झाला तर त्यांची मतं जाऊ शकतात ही शिंदे सेनेला किंवा भाजपला. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.